नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पावसाळी रानभाजी बघणार आहोत. ही मी इथे फोडशिची भाजी घेतली. ही भाजी कशी साफ करायची ते आपण बघूया. ह्या पा भाजीला खाली अशी पांढरी देठं असतात, ती एकतर साफ करायला लागतात किंवा मग अशी तोडून टाकायची. ते एक एक पान तोडून घेतलात की त्याच्यामध्ये माती भरपूर असते. तुम्ही बघू शकताय पानामध्ये माती भरपूर आहे. तर असं एक एक पान काढून धुण्यापेक्षा आपण जे खाली पानाची देठं आहेत पांढरी ती तोडून टाकूया. अशी मी पानाची देठं तोडून टाकली आहेत आणि ही भाजी मी आता स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. पानांवरती पण माती असते, कारण ही भाजी रानात उगवते, त्याच्यामुळे पाऊस आला की पानांवरती पण माती उडते, म्हणून भाजी धुताना स्वच्छ धुवून घ्यायची. अशी मी भाजी धुवून घेतली. आता ही भाजी आपण बारीक कापून घेऊया. आपण जशी कांद्याची पात कापतो तशी ही भाजी बारीक अशी कापून घ्यायची. अशी आपली भाजी बारीक कापून झालेली आहे. ह्या भाजीसाठी मी दोन छोट्या आकार मध्यम आकाराचे कांदे घेतलेत बारीक चिरून आणि एक मूठ भरून मूग डाळ मी दोन तास आधी भिजत घातली होती. तुम्ही चणा डाळ घातलात तरी चालेल. दोन तासात डाळ छान फुललेली आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. ही भाजी आपण लाल मसाल्यावर करणार आहोत, त्याच्यामुळे हिरव्या मिरच्या आपण त्याच्यात घालणार नाही. इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यात दोन छोट्या पल्या आपण तेल घालूया. तेल जरा चांगलं तापू दे. तेल इथे छान तापलेलं आहे आपलं. ही जी लसूण घेतली होती मी ती ठेचून घेतली आहे, ती आपण तेलावर घालूया आणि लाल होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय लसूण चांगली लाल झालेली आहे. आता जो आपण कांदा घेतला बारीक करून तो आपण ह्या लसणीवरती घालूया आणि तो पण थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेऊया. त्याच्यातच आपण पाव चमचा हिंग घालून पुन्हा कांदा व्यवस्थित परतूया. आता ह्याच्यातच आपण पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा मिक्स मसाला घालूया आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता आपण जिथे डाळ घेतली भिजवलेली त्यातलं पाणी काढून मी घेतलं आहे, ती डाळ आपण मसाल्यावर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. डाळ छान मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि अर्धा ग्लास पाणी घालूया.
आणि व्यवस्थित मिक्स करून डाळीला छान उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. डाळीला छान उकळी आलेली आहे. आता आपण जी भाजी घेतली ती त्यामध्ये घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. भाजी व्यवस्थित मिक्स झाली की त्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं डाळ आपली चांगली शिजेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. दहा बारा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय भाजी आपली पाणी सगळं भाजीतलं सुकलेलं आहे आणि भाजी छान शिजली आहे. डाळ पण त्यातली चांगली शिजलेली आहे आणि भाजीचा वास पण मस्त येतोय. अशीच तुम्ही पण भाजी करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच छान रेसिपीसोबत.